आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह डिजिटल माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मेटकर, आवाज सत्याचा न्यूज आणि जनता न्यूज. आपण आलेलो आहोत चिखली कॅम्प येथे आणि इथे शेतकऱ्याचे रोडमध्ये अतोनात नुकसान झालं आणि त्यांना नुकसान भरपाई कोणतीही भेटलेली नाही. हा रस्ता डायरेक्ट जातो चिखली कॅम्प धरण पुसधरणमध्ये.
धरण
या पुसधरण आणि शासनाने याला त्या शेतकऱ्यांना कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही आहे. आपल्यासोबत आहे शेतकरी, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सांगा दादा, तुमचं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर गोविंदराव चिबळे. ही जमीन आमच्यावाली वडिलोपार्जित असून चिखली कॅम्प.
गावाचं नाव?
हे गट नंबर 138 पैकी 2 आहे आणि जुना क्षेत्र नंबर 138 पैकी 2च आहे आणि नवीन गट नंबर 151 आहे. आणि हे पुरुष धरणाकरता जाणारा जे रोड आहे ते हे माझ्या शेतातून गेलेला आहे आणि याला कोणताही मला याचा मोबदला भेटलेला नाही. वास्तविक पाहता शासनाने जी हे जमीन संपादन केलेली आहे ती काही माझ्या वावरातून झालेली नाही. ज्यावेळेस आम्हाला ही मोजणी शीट आम्ही जे मोजणी करून घेतली त्यावेळेस आमच्या लक्षात आले की हे रोड आमच्या शेतातून गेलेला आहे. तरी शासनाने एक तर मला या जमिनीचा मोबदला देण्यात यावा, नाही तर हे रोड माझ्या शेतातून उचलून करून टाकून देण्यात यावा पलीकडे. नाही तर तोपर्यंत मला मोबदला किंवा ही माझी जमीन खाली करून भेटणार नाही. जर शासनाने, मी RTO साहेबाला निवेदन दिलं आणि इरिगेशन डिपार्टमेंटला सुद्धा पण निवेदन दिलं आहे, याचा माझा कोणताही जर यांनी विचार नाही केला तर मी ही रस्ता बंद करून टाकेल आणि इथं आमरण उपोषणाला बसेल.
बघा, शेतकऱ्याच्या व्यथा, यांना आत्महत्या करण्याचा प्रयत्न होत आहे आणि यांच्या शेतातून रोड गेला पुस धरण येथे, परंतु यांना कोणताही मोबदला भेटलेला नाही. भविष्यात आता तुम्ही उपोषण टाकणार आहात का?
हो, उपोषणाला बसणार आहोत.
आमरण उपोषण?
आमरण उपोषण टाकणार. पहिले सकाळी उपोषण मांडणार आणि नंतर आमरण उपोषणाला बसणार.
बघा, शेतकरी उपोषणाला बसणार आहे.